नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, आता अर्थसंकल्पामध्ये करदात्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. 12 लाखाच्या उत्पन्नावर Income tax द्यावा लागणार नसल्याचं घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली. या नवीन कर प्रणालीबाबत अनेक करदात्यांच्या मनात प्रश्न आहेत. ही नवीन कर प्रणाली कधी लागू होणार, या तर कर प्रणालीत काय बदल होणार, किती उत्पन्न किती टॅक्स द्यावा लागेल, असे अनेक प्रश्न करदात्यांना आहेत. तर आम्ही तुम्हाला तुमच्या प्रश्नावर प्रश्न उत्तरं इथं देणार आहोत. बघा, आता नवीन कर प्रणाली कधीपासून लागू होणार? तर मंत्रालयाने सांगितले आहे की 1 एप्रिल 2025पासून इन्कम टॅक्समध्ये बदल केले जाणार आहे. याचा अर्थ असा की पुढच्या आर्थिक वर्षात नवीन कर प्रणाली लागू होणार आहे. नवीन कर प्रणालीतील बदलासाठी नवीन प्राप्तिकर कायद्याची वाट पाहावी लागणार का? तर आयकरमध्ये केलेले बदल अर्थसंकल्पात मंजूर केले, ते पुढील वर्षापासून लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला नवीन कर प्रणालीसाठी प्राप्तिकर कायद्याची वाट पाहावी लागणार नाही. नवीन कर प्रणालीनुसार तुम्हाला 12 लाखाच्या उत्पन्नावर कर लागणार नाही. नवीन प्राप्तिकर कायद्यात काय असणार? आयकराबाबत नवीन विधेयक संसदेत सादर केलं जाणार आहे. आयकर कपात 1961ला अधिक स्पष्ट आणि सोपे करण्यासाठी विधेयक मांडण्यात येणार आहे. या विधेयकाला मंजुरी मिळेल तर नवीन कायदा लागू केला जाणार आहे. नवीन प्राप्तिकर कायद्यामुळे काय होणार? तर टॅक्स प्रक्रिया अधिक सरळ व्हावी यासाठी नवीन कायदा तयार केला जाणार आहे. सर्वसामान्य नागरिकांना साध्या सोप्या भाषेत टॅक्स सिस्टीमला समजावी यासाठी हा नवीन कायदा तयार केला जाणार आहे. सध्याच्या प्राप्तिकर कायदा सर्वसामान्य समजत नाही, यामध्ये कॅल्क्युलेशन प्रोसेस अधिक सोपे होणार आहे. नवीन कर प्रणालीत टॅक्स पेयर्स कधी शिफ्ट होऊ शकतात? तर बजेटमध्ये नवीन कर प्रणालीची घोषणा करण्यात आली आहे. ही नवीन कर प्रणाली 2025-26 आर्थिक वर्षात लागू केल्या जाणार आहे. तर तुम्ही आर्थिक वर्ष नवीन कर प्रणालीनुसार Income tax भरू शकता. यानुसार तुम्हाला 12 लाखावर कर भरावा लागणार नाही आहे. 12.75 लाखाच्या उत्पन्नावर टॅक्स भरावा लागणार. 12 लाखाच्या उत्पन्नावर कोणते टॅक्स नाही आहे. त्यासोबत 75,000 रुपये स्टँडर्ड डिडक्शन आहे, त्यामुळे त्यावर देखील तुम्हाला कर भरावा लागणार नाही आहे. नवीन कर प्रणाली फायद्याची आहे की नाही? तर जर नवीन कर प्रणाली लागू झाली तर तब्बल 1 कोटी करदात्याचा टॅक्स भरावा लागणार आहे. त्यामुळे जवळपास 10पैकी 9 लोकांना टॅक्स भरावा लागणार आहे. जुन्या कर प्रणालीचा लाभ कोण घेणार? जुनी कर प्रणाली चॅप्टर 6.1 अंतर्गत टॅक्स डिडक्शनसाठी क्लेम करतात, त्यांच्यासाठी फायदे ठरणार आहे. ज्या लोकांना HRA मिळतो तरीच तसेच लोक होम लोन भरत आहे त्यांना या जुन्या कर प्रणालीचा फायदा होणार आहे. Life insurance, mutual fund, home loan, medical इन्शुरन्समध्ये गुंतवणूक केलेल्या जुन्या कर प्रणालीचा फायदा होणार आहे. देशातील किती लोक Income tax भरतात? तर 2023-24च्या आर्थिक Income tax return आकड्यानुसार 7.54 कोटी लोकांना ITR file केला होता. त्यातील 5.86 कोटी लोकांचं उत्पन्न 7 लाखापेक्षा कमी आहे. त्यामुळे फक्त उरलेले लोक Income tax भरतात. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.